नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महिला आणि युवतींनी अधिक प्रमाणात कुस्ती क्षेत्राकडे वळावं असं प्रतिपादन निर्झिरा केअर फाउंडेशनच्या अध्यक्षा स्वाती साखरे अळ्ळीमोरे यांनी केलं. कैलासवासी सिद्धाराम साखरे यांच्या स्मरणार्थ किल्लाबाग आखाडा येथे घेण्यात आलेल्या भव्य कुस्ती स्पर्धेच्या बक्षीस वितरणाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज, नागणसूर मठाचे नीलकंठ शिवाचार्य महाराज, चन्नवीर बिराजदार, युवराज साखरे, पांडुरंग घोडके, सागर कत्ते, मौला शेख, समाधान घोडके, हिंदकेसरी दीनानाथ सिंह, मोहन पाटील, सोमनाथ अळ्ळीमोरे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना अळ्ळीमोरे म्हणाल्या की सध्याच्या युगात महिलांनी आपलं आरोग्य सांभाळत कुस्तीसह अनेक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवून पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करता आलं पाहिजे. या कार्यक्रमाची सुरुवात जगद्गुरू महास्वामीजी यांच्या पाद्यपूजनानं करण्यात आली. यावेळी कुस्ती स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या पैलवानांचा सन्मान जगद्गुरू यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक माने यांनी केलं, तर आभार मोहन पाटील यांनी मानले.
साक्षी मलिक या महिला कुस्तीगिरानं भारताची मान उंचावली. एक महिला कुस्तीगीर, आज महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आहे. हे जाणून स्वातीताईंनी मनोमन अट्टहास केलेला आहे की महिलांना देखील याची संधी दिली पाहिजे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी अनेक महिला कुस्तीगीर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. विशेष म्हणजे पैलवान वैभवी विजय माने BPEd college भाग 1 मध्ये शिकत असून राज्यस्तरावरती 2 मेडल त्या मुलीनं घेतलेले आहेत आणि ज्युनियर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये उडीसाला झालेल्या ज्युनियर नॅशनल स्पर्धेत या मुलीनं ब्रॉन्झ पदक मिळवलेला. अशी महिला कुस्तीगीर वैभवी विजय माने यांचा देखील सन्मान या ठिकाणी आखाड्यामध्ये संपन्न होणार आहे. युनिव्हर्सिटी 2 वेळा ऑल इंडियाला देखील या महिला कुस्तीगिरांना नंबर काढलेला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.